नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Kiran Shewale आणि तुम्ही आज बघू शकता की आपल्या आज बागेची हार्वेस्टिंग चालू आहे. तुम्ही बघू शकता की आज कारण की म मध्यंतरी काळामध्ये भरपूर शेतकरी तैवान पिंक जे शेतकरी लागवड केली ते शेतकरी शेतकरी असे पूर्ण व्हायबल होऊन गेले ते. कारण की काय काय लोक तैवान पिंकचा निगेटिव्ह प्रचार केल्यामुळे तो लोक थोडंसं व्हायबल करायचं प्रमाण जास्त झालं होतं. आणि त्या टायमाला मी व्हिडिओ शेतकऱ्यांना बंधूंना मी व्हिडिओ केला होता. कारण काय होतं, तुम्ही बघू शकता आज पूर्ण दिवाळी संपली, सीताफळ संपलं आणि नोव्हेंबर डिसेंबर महिना संपला. आज आपला जानेवारी महिना चालू आहे. तुम्ही बघू शकता, कारण मी तुम्हाला सांगतो, कारण दरवर्षी मागल्या आठ वर्षाच्या अनुभवानुसार दरवर्षी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये रेट नसतो. त्यामुळे शेतकरी बंधूंना मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की नोव्हेंबर डिसेंबरमध्ये फक्त फळ येऊन देऊ नका. वर्षाच्या तुम्ही बा वर्षाच्या तुम्ही दहा महिन्यामध्ये कधी फळ येऊन द्या. तुम्ही बघू शकता की आज माझं बागेची पूर्ण हार्वेस्टिंग चालू आहे. तुम्ही बघू शकता आज पंचावन्न रुपये जाग्याव प्रमाणे मी आज माझे पूर्ण हा पेरू मी मार्केटला जाग्यावर इथं दिला आहे. जाग्यावर पंचावन्न प्रमाणे माझा आज पूर्ण माल चालला आहे. तुम्ही बघू शकता, कारण की कारण की काय होतं, ठराविक जे काळ असतो त्या काळामध्ये थोडंसं रेट कमी असतात. शेतकरी म्हणून त्यामध्ये घाबरून जायचा विषय नसतो. कारण की कसं असतो, शेतकरी घाबरला तर त्या घाबरल्यामुळे काय होतं, शेतकऱ्याची मानसिकता राहत नाही खर्च करायला, फवारणी करण्याची मानसिकता राहत नाही. तुम्ही बघू शकता आज आपलं पूर्ण तोडून चाललंय, बागेतून पूर्ण माल आणून इथं पूर्ण ढीग लावायचं काम चाललं आहे. आणि ढीग लावून आपण पूर्ण व्यापाऱ्यानंतर त्यांना आपण सोलून ते घेऊन जाणार. पंचावन्न रुपये किलोनी आपण आज जागेवर माल दिला आहे. कारण की रेट कमी जास्त होत असतात, फक्त आपण लक्षात घ्यायचे की फळाची क्वालिटी आणि शायनिंग जर तुमची बेस्ट असेल तर तुम्हाला रेट आहे. कारण की टायमाच टायमाला त्याला फवारणी, टायमात टायमाला त्याला खत व्यवस्थापन, टायमात टायमाला त्याला व्यवस्थापन आणि मार्गदर्शन प्रॉपर जर नियोजन असेल तरच तुम्हाला चांगला माल आला तर चांगले रेट भेटतात. कारण मालाला अशी पूर्ण ग्लॉसी लागती, शायनिंग क्वालिटी लागती. तुम्ही बघू शकता आता माझी पहिला मालाचं हार्वेस्टिंग झालतं आणि त्यानंतर मी पूर्ण मी मधीच पहिला सेटिंग झाल्यानंतर त्यानंतर मी पुन्हा रिकट केलं होतं. आणि रिकट केल्यानंतर तुम्ही बघू शकता की माझ्या हा पूर्ण बागेला कमीत कमी रिकट केलेल्या मालाला कमीत कमी माझा ह्या दीड लाख फॉर्म बसला आहे. तुम्ही बघू शकता हे पूर्ण झाड एका झाडाला पूर्ण माझा सगळा फॉर्म बसलेला आहे. कारण की आता तुम्ही बघू शकता हे माझं पहिलं हार्वेस्टिंग म्हणजे हा जो माल आहे हा पहिला फॉर्म बसल्यानंतर. आणि तुम्ही बघू शकता आत्ता मी छोटा फळाला फॉर्म लावला आहे. कारण की मी चालू चालूमध्ये ह्याला रिकट घेऊन ह्याला आपण हा बाग सक्सेस केला होता. त्यानंतर माझा पूर्ण हा दोन दोन अडीच एकराला पूर्ण परत मला दीड लाख फॉर्म बसला. हा हार्वेस्टिंग संपत म्हणजे आज माझे लास्ट हार्वेस्टिंग आहे. हा माल माझा संपत आला आणि परत मी दुसऱ्या मालाचे पूर्ण हे पर पूर्ण परत मी दीड लाखाला माझं पूर्ण फॉर्म बसवला आहे.
घाबरून जायचं नव्हतं. ह्या मालाला जो माझा हा माल येणार आहे त्याला तर खूप चांगले सत्तर ऐंशी रुपये रेट राहतात, कारण की फक्त दोन महिने रेट कमी असतात. त्यामुळे शेतकरी बंधूंनी घाबरून जाऊ नका, तुम्ही त्याचं नियोजन करा, कारण रेट कमी जास्त होत असतात. प्रत्येक क्षेत्रामध्ये कमी जास्त प्रमाण असतो, म्हणजे कधी रेट ऐंशी रुपये असतो, कधी वीस रुपये असतो. त्यामुळे काय काय शेतकरी म्हणतात की तुम्ही असं विषय बाकीचा रेट कमी असं तसं पडतं का काय नाही. शेती फळबाग सगळी पडत असती, त्यामुळे त्याला नियोजन करणं गरजेचं आहे, त्याचं चांगलं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. आज तुम्ही बघू शकता साधारण आज आज जर पंचावन्न रुपये रेट म्हणला तर कमीत कमी एका गाडीचे आम्हाला साधारण कमीत कमी एक लाख वीस हजाराची एका गाडीची पट्टी येते, कारण की पेरूला वजन जास्त असतं, वजन असल्यामुळे ते त्याचं क्वांटिटीमध्ये माल निघतो, फॉर्म जास्त बसतो. फक्त त्याला टायमाच टायमाला फवारणी, टायमाच टायमाला त्याचं व्यवस्थापन, सगळ्या प्रॉपर गोष्टी जर प्रॉपरमध्ये नियोजनमध्ये केलं आणि चांगल्या माणसाचं आपण पूर्ण प्रॉपर आणि मार्गदर्शन आणि व्यवस्थापन घेतलं तरच आपण ह्या पेरू क्षेत्रामध्ये सक्सेस आहे. कारण आजकाल तुम्ही बघू शकता आजकाल तुम्ही बघू शकता की प्रत्येकजण कोणी हा जो व्हिडिओ बनतात, मोटिवेटिव्ह करतात, पण त्याचं प्रॉपर गोष्ट, प्रॉपर नियोजन, प्रॉपर व्यवस्थापन कोण त्याच्याबद्दल कोण सांगत नाही आहे. आणि शेतकऱ्या बंधूंना कारण काय होतं, बेसिक जर नॉलेज असेल तर ह्या क्षेत्रामध्ये सक्सेस होतं. ज्या कोणाला शेतकऱ्यांना नवीन जर पेरूची लागवड करायची आहे, ज्या कोणाला शेतकऱ्यांना पूर्ण प्रॉपर नियोजन, माहिती, मार्गदर्शन पाहिजे आहे, तुम्ही खाली दिलेल्या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. माझा नंबर मोबाईल नंबर आहे नव्वद शहाण्णव पंचवीस अठ्ठ्याऐंशी. ज्या कोणाला शेतकऱ्यांना हा जी नवीन फळबाग लागवड करायची आहे त्या शेतकऱ्याला आपल्याकडे त्याचे खात्रीशीर रोपं, लागणारी माहिती, मार्गदर्शन, सपोर्ट, मॅनेजमेंट, बाहेर कुठल्या टायमाला धरायचा, कुठं रेट राहतो, कुठल्या टायमाला रेट राहत नाही, जेवढे आमच्याबरोबर शेतकरी कनेक्ट आहेत आम्ही त्या शेतकऱ्यांना एकदम आपल्या घरच्यासारखी पूर्ण माहिती देतो आणि पूर्ण आपले संबंधात आपण त्यांना पूर्ण प्रॉपर नियोजन, मार्गदर्शन सगळं देत असतो. ज्या कोणाला शेतकऱ्यांना नवीन लागवड करायची आहे त्या शेतकऱ्यांनी समक्ष आमचा प्लॉट बघू शकता. आमचा प्लॉट साधारण हा आठ वर्षाचा प्लॉट आहे. प्लॉटचा आम्ही ज्या आम्ही ज्याप्रमाणे व्यवस्थापन करतो त्या पद्धतीने व्यवस्थापन केलं तर तुमच्या बागेची लाईफसुद्धा चांगली राहते, कारण नियोजन करणं गरजेचं असतं. नुसतंच झाड लावणं म्हणजे आपण सक्सेस नाही आहे, त्यामागले त्याचं प्रॉपर काय काम करायचं, कुठल्या गोष्टी करायच्या, ह्या गोष्टी तर प्रॉपर तुम्हाला नियोजन भेटलं तर तुम्ही ह्यामध्ये सक्सेस आहे. ज्या कोणा शेतकऱ्यांना नवीन लागवड करायची त्याचं पूर्ण माहिती, मार्गदर्शन पाहिजे आहे, समक्ष आमचा पूर्ण फॉर्म आहे, आमच्या प्लॉटला व्हिजिट मारा, त्याच्याबद्दल पूर्ण बेसिकमध्ये माहिती घ्या, मार्गदर्शन घ्या, लागून रोपं भेटतात आणि तुम्ही सगळ्या गोष्टी पाहून बघून शकत आणि करू शकतात. जय हिंद, नमस्कार, जय किसान.